आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
Avishkar social and education तर्फे शिरवळ, सातारा येथे दि. 5 जानेवारी 2025 रोजी प्रमुख पाहुणे केनिया देशाचे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन धावपटू सुवर्णपदक विजेते केनिथ किर्तीजी यांच्या शुभहस्ते आणि माननीय संजय पवार, संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष, आविष्कार फाउंडेशन, सचिव PS Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोलापुरातील यमाईदेवी आश्रमशाळेतील शिक्षिका सौ विद्या हराळे लांबतोरे यांना राज्यस्तरीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नितीन भरगुडे पाटील, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सातारा यांनी भूषविले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती सुनीता केदार यांनी केले. सौ विद्या हराळे लांबतोरे ह्या यमाईदेवी आश्रमशाळा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. सौ विद्या हराळे लांबतोरे यांना यापूर्वी सन 2024 मध्ये गुणवंत शिक्षिका पुरस्कार मिळालेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी स्वप्नशील लांबतोरे, कामाजी हराळे, छबुताई हराळे, महेश कारंडे आणि शिक्षकवर्ग उपस्थित होते. सौ विद्या हराळे लांबतोरे यांना मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
माननीय सौ वनिता बाळासाहेब पवार, निवृत्त मुख्याध्यापिका, न्यू इंग्लिश स्कूल, जिहे, तालुका जिल्हा सातारा यांना.